चनकापूरच्या कामावरील स्थगिती उठलीच पाहिजे. टेंडर ओपन झालेच पाहिजे. टेंडर ओपन झालेच पाहिजे.
महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, जिला परिषद प्रशासन, जिला परिषद प्रशासन, जिला परिषद प्रशासन, महाराष्ट्र सरकार.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मागील दोन महिन्यापासून ते टेंडर प्रोसेस थांबलेली आहे. त्या रस्त्याची अवस्था पाहता तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही तिथे जाऊन निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला तुम्ही यावर सविस्तर माहिती द्यावी का टेंडर आम्हाला किती दिवसात तुम्ही ओपन करता आणि केव्हा काम चालू करता आणि काय अडचण आहे.
प्रशासनिक बाब है, अपन टेंडर पब्लिश करते समय अपन उसका स्टडी करना चाहिए कि हम क्लब करके दे रहे हैं वो जायज़ है कि ना जायज़ है. यदि वो जायज़ नहीं था तो आपने टेंडर ओपन कैसे किए? आपने टेंडर पब्लिश किया, टेंडर आपने सबमिट कर लिया, टेंडर का पार्ट वन आपने ओपन किया, उसके बाद आपने स्थगिती लाया. इस मीन that कि आपके जो नहीं तो उसका रिप्लाई उसका रिप्लाई तो आपने को देना पड़ेगा ना मैडम कि हम
आता या लोकांना सांगावं, या लोक हे टेक नाही तर कसं होईल, या लोक हे लोक काय करतात की नाही करतात असं त्यांच्या लोकांमध्ये प्रश्न निर्माण होईल.
नाही नाही आपले सुरूच आहे ना खापरे साहेबांना
नाही बोलणार, पण किती दिवस मॅडम, किती दिवस
नाही बरोबर, नाही बरोबर. आप, आपण एक टायमिंग सांगा की या टाइमला आम्ही टेंडर ओपन करतो आणि या टाइमला आम्ही काम सुरू करतो. तसे लोक हे समजून सांगून जातील. एक तासात तुम्ही सांगून द्या त्यांना.
मला जे पत्रव्यवहार प्राप्त झाला त्या अनुषंगाने मी माझा रिप्लाय त्यांना दिलेला, म्हणजे त्यांना अहवाल दिलेला आहे. त्यांनी मला जर त्यांचा रिप्लाय प्राप्त होता आपण
मॅडम? त्यांचा रिप्लाय नाही.
जवाब दे दिया, आप अपने काम से सेटिस्फाइड है तो आपको डर है क्या उनका कि आपने टेंडर ओपन किया तो आप पे कार्रवाई कर सकते हो लोग?
नाही नाही ऐसा कुछ नाही.
पण त्या मॅडम त्या पत्रात त्या पत्रात लिहिला की रिप्लाय सादर केल्या करेपर्यंत टेंडर ओपन करण्यात येऊ नये असं लिहिला.
फिर क्या ओपन नहीं करो टेंडर आप.
तुम्ही रिप्लाय सादर केला आणि टेंडर ओपन करा ना आता मॅडम.
त्यांचा अहवाल पण यायला पाहिजे ना आता.
तिथं अहवालाचा कुठं लिहिला त्या पत्रात?
विषय घेऊन तुम्ही आंदोलन करताय?
माझ्या वलनी सावनेर तालुक्यातील वलनी जिल्हा परिषद सर्कलमध्ये माननीय केदार साहेबांच्या नेतृत्वात सात कोटी तीस लाख रुपये मंजूर झालेले होते, जवळजवळ एक्केचाळीस कामाकरिता. महाराष्ट्र सरकार जेव्हा बदललं तर त्या आताच्या महाराष्ट्र सरकारने त्या कामाला स्थगिती दिलेली होती. त्याच्यानंतर स्थगिती दिल्यानंतर आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि स्थानिक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आम्ही तिथे आंदोलन केलं, उपोषण केलं. इव्हन आम्ही केदार साहेबांच्या माध्यमातून हायकोर्टात गेलो. मान्य हायकोर्टाच्या निदर्शना म्हणजे डायरेक्शननुसार तो स्थगिती लावता येत नाही म्हणून त्यांनी तसे इन्स्ट्रक्शन दिले आणि त्या आधारे त्यांनी मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात स्थगिती उठवलेली होती. स्थगिती उठवल्यानंतर डिसेंबर महिन्यात कलेक्टरकडे आमच्या जिल्हा परिषदकडनं फाईल पाठवली, पण कलेक्टरने जाणून बुजून सहा महिने ते फाईल थांबून ठेवली आणि सहाव्या महिन्यात त्या कलेक्टरने त्या फाईलवर सही केली. सही झाल्यानंतर जिल्हा परिषदच्या मार्फत टेंडर ऑनलाईन झालं. टेंडर ऑनलाईन झाल्यानंतर पुन्हा काही आमच्या स्थानिक तिथल्या ना लोक सरपंचांनी राजकीय हेतूने त्या एक डी सी एम साहेबाच्या नावाने पत्र लिहून त्या कामाला पुन्हा थांबवण्यात आलं आहे. आणि डी सी एम ऑफिसमधनं असं पत्र आलं की जोपर्यंत चौकशी होत नाही त्याला टेंडर ओपन करण्यात येऊ नये. माझा प्रश्न आहे या जिल्हा परिषदच्या कार्यकारी अभियंत्याला आणि ज्यांनी ज्यांनी ते टेंडर थांबवलं त्या लोकांना की टेंडर थांबून तुम्हाला काय साध्य करायचं, कारण लोकांना त्रास होत आहे. ते ते खनिज बाधित क्षेत्र असल्यामुळे तिथे काम होणं गरजेचे आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हे आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे.
का बरं टेंडर थांबवलं, त्यामागे कारणे काय आहेत?
आमच्या तिथे त्यांना आमच्या नेतृत्वात किंवा आता स्थानिक या या कार्यकाळात विधानसभेपर्यंत त्यांना कामं होऊ द्यायचे नाही आहे. टेंडर हे आम्ही तिथे चांगले कामं व्हावे म्हणून एकोणचाळीस कामं क्लब केले आणि एखाद्या चांगल्या एजन्सीला किंवा एखाद्या माणसाला चांगल्या माणसाला काम होऊ द्या आणि चांगल्या क्वालिटीचे कामं व्हावे म्हणून सर्व लोकांनी जिल्हा परिषदनी ते प्रशासनाने क्लब केले. पण यांनी काहीतरी एक हेतू पुरस्पर राजकारण करून ते अर्ज लावला आणि डी सी एम ऑफिसमधून त्या अर्जाचा एक एक रिप्लाय आला आणि यांनी ते थांबवलेलं आहे.
पुढे जर आपलं काम पूर्ण झालं नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही विकासाला साथ देणारे लोक आहोत. आम्ही विनंती केली आहे प्रशासनाला की तुम्ही टेंडर ओपन करा, सगळं नियमामध्ये आहे आणि याच्यापूर्वी सुद्धा कामं नियमामध्ये झालेले आहे, तर हे टेंडर जाणून बुजून थांबवत असाल तर तुम्ही तुम्ही भूमिपूजन करा, आमचा विरोध नाही, पण कामं होऊ द्या. आणि जर नाही झालं तर याच्यानंतर आम्ही पुन्हा डबल आम्ही उपोषण करू.